होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनच्या संदर्भात जो जातीपातीचं राजकारण खेळलं जातोय, याच्या मागे जो पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये जी उमेदवारी जी होती, जे निवडून आले होते आणि पंचायत समितीला अंकित साखरेंच्या मिसेस निवडून आल्या होत्या, त्यावेळी जातीचं राजकारण कळलेलं नाही. <clears throat> त्यावेळी समाज हा काढला नव्हता. आता समाजाचं राजकारण हा देशाला घातक आहे हा मी नेहमी सांगत असतो. म्हणून समाजाच्या राजकारणावर कधी राजकारण चालत नाही. समाजावर राजकारण चालत असता तर मागच्या 5 वर्षात आम्ही अंकित साखरेच्या मिसेसला निवडून दिली नसती. आम्ही पण पाटील आहोत. पाटील म्हणूनच अंकित साखरेच्या बायकोला सभापती पद पण मिळाला त्यावेळी. त्यावेळी मग आम्ही गणेश पाटलाच्या बायकोच्या पाठीमागे उभे असतो पाटील म्हणून. पण समाजाचं राजकारण कधी, जातीपाती राजकारण कधी राजकारणात चालत नाही आणि तो जास्त दिवस टिकत पण नाही. याच्यावरती मी जास्त काही बोलू शकत नाही.